नमस्कार, मी प्रवीण भगवान लाडे, भारतीय जनता पार्टी दहिसर विधानसभेचा उपाध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचा गेले पंचेचाळीस वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. मी माझ्या या राजकीय सामाजिक जीवनात अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला येणारे अडचणी, मतदारांना येणाऱ्या सहन करावा लागणारा त्रास इत्यादी इत्यादी मला चांगली समज आहे आणि त्या दृष्टीने मी तुम्हाला काही कळकळीची विनंती करीत आहे. आपण कृपया त्याचा विचार करावा. मुख्य म्हणजे आपल्याकडे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी येऊन ज्या चिठ्ठ्या असतात त्याचं वितरण केलं असेल, काही कारणामुळे ते राहून गेलं असेल तरी आपण अनुमान न करता आपल्याकडे जो काही मतदानासंबंधीचा पुरावा आहे, त्या मत इलेक्शन कमिशनने आपल्याकडे ज्या पावत्या पाठवलेल्या आहेत त्या घेऊन जाऊ आपण मतदान करू शकता. मतदान करताना आपल्याबरोबर कुठलंही एखादं ओळखपत्र, उदाहरणार्थ आपण त्याच्यामध्ये आपलं Aadhaar card, passport, driving licence इत्यादी घेऊन जाऊ शकता. आणि मुख्य म्हणजे जर आपल्याला काही कारणामुळे ज आपल्याला आपला नंबर शोधायला त्रास होत असेल तर आमचे सर्व कार्यकर्ते आपल्याला तत्परतेने मदत करतील. टेबलवर ते बसलेले असतील, आपण त्यांची मदत घ्या. त्यांच्याकडून आपल्याला आपला नंबर सहजपणे उपलब्ध होईल आणि आपण सुलभतेने मतदान करू शकाल. कृपा करून वीस तारखेला इतर कोणतेही काम करण्याच्या आधी लोकशाहीतील आपलं जे पवित्र कर्तव्य ते पवि पवित्र कर्तव्य बजावा आणि सर्वप्रथम मतदान करा. धन्यवाद.